घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
म्हणून मी राकेश राणे उभा आहे. कमळ निशाणी आहे आपली आणि नगराध्यक्ष म्हणून समीर नलावडे, त्यांचीही कमळ निशाणी आहे. ठीक आहे, तुमचं बहुमूल्य मत आहे. तर तुमचं बहुमूल्य मत हवं आहे आम्हाला. हं? अच्छा,
ठीक आहे, ठीक आहे.
येऊ का? हो, असं त्यांची मत आहे ना, जाऊन येऊया.
kankavli नगरपंचायत निवडणुकीतील वार्ड क्रमांक एक मधील भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक पदाचे उमेदवार राकेश राणे यांनी डोअर टू डोअर प्रचारात आघाडी घेतली आहे. आपल्या वॉर्डात मतदारांच्या घरी जाऊन गाठीभेटी घेत कमळ निशाणीवर बटन दाबून नगरसेवक म्हणून स्वतःचा आणि नगराध्यक्ष म्हणून समीर नलावडे यांच्या प्रचाराचा धडाकाच राकेश राणे यांनी सुरू केला आहे.
काका नमस्कार.
हा, नमस्कार.
नगरपंचायतची निवडणूक लागली आहे.
हो हो, हां हां हां.
नगरसेवक म्हणून मी राकेश राणे उभा आहे. कमळ निशाणी आहे आणि नगराध्यक्ष म्हणून समीर नलावडे आहेत, त्यांचीही कमळ निशाणी आहे.
हं.
तुमचं बहुमूल्य मत हवं आहे आम्हाला.
हो, बरोबर.
हं?
हां हां, काय कशा?
काय
आमच्या सगळ्यांचा सपोर्ट जोरदार लागेल जनतेचा.
हां हां.
म्हणून मी नगरसेवकसाठी उभा आहे आणि कमळ निशाणी आपली आणि नगराध्यक्षासाठी समीर नलावडे आहेत, त्यांची पण कमळ निशाणीच आहे.
हां. बरं बरं.
तुमचं बहुमूल्य मत हवं आहे आम्हाला.
चालेल चालेल.
काय
हो. <laughs> आणि कसं आहे, आम्ही हे बघा, हे जे सर्व आहे की आम्हाला पहिल्यापासून त्यांचा आमचा परिचय, त्याच्यामुळे जे आहे ते अगदी तुमच्या त्याच्याप्रमाणे काही बदल होणार नाही.
बरोबर, नक्की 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 नक्की. काही असेल तरी सांगा, काही असेल तरी सांगा. काकी नमस्कार. नगरपंचायतची निवडणूक लागली आहे. नगरसेवक म्हणून राकेश राणे उभा आहे. कमळ निशाणी आपली आणि नगराध्यक्षांनी समीर नलावडे, त्यांचीही कमळ निशाणी आहे. तुमचं बहुमूल्य मत हवं आहे आम्हाला.
वॉर्ड नंबर एक मधून आपणास भाजपाच्या वतीनं नगरसेवक पदाची उमेदवारी मिळाली आणि आज आपण डोअर टू डोअर ज्येष्ठ नागरिक असतील, वयोवृद्ध नागरिक असतील, त्यांचा आशीर्वाद घेत आहे, जे समावेशक आहेत त्यांच्या भेटीगाठी घेत आहे आणि आपण प्रचार सुरू केला आहे. कसा काय आहे रिस्पॉन्स?
तुम्ही आता बघताच आहात की आपण आता सगळे ज्येष्ठ नागरिक इथे पिळणकरवाडीत आलेलो आहे. गावातला हा ग्रामीण भाग आहे, पण तुम्ही जो रिस्पॉन्स बघताय, आपल्याला जो प्रतिसाद बघता आहे, त्याच्यावरून तुम्हाला समजेल की एक नंबर वॉर्डमधनं आपला विजय हा नक्की होणार आहे.
बघितलं तर विशेषतः तरुणाईसोबत आहेच, पण अ, तुमच्या वार्डामधील ज्येष्ठ मंडळी जी आहेत ती सुद्धा आपण बघितलं तर प्रचारामध्ये दिसत आहे.
बरोबर, हं.
हे क्वचित असं होतं, तर अ, काय सांगाल याबद्दल?
ब बरोबर. नक्कीच त्यांचाही आम्हाला प्रतिसाद जो आहे तो भरपूर प्रमाणात मिळतो आहे. ज्येष्ठ नागरिकांचा असेल, बे युवकांचा असेल, तोही प्रसिद्ध प्रतिसाद आम्हाला चांगल्या प्रकारे मिळतो आहे.
समीर नलावडे भाजपा नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत.
बरोबर.
अ, दोन्ही तुम्ही म्हणजे नगरसेवक आणि नगराध्यक्षपदाचाही प्रचार करताय, रिस्पॉन्स कसा आहे मतदार?
बरोबर. नाही नाही दोघांसाठी प्रतिसाद उत्तम आहे. आमचे सतराच्या सतरा नगरसेवक व नगराध्यक्षही बहुमताने निवडून येणार आहेत. त्यांना काय याच्यामध्ये काही वाद नाही आहे.
अ, विकासाचा मुद्दा खरं म्हणजे या निवडणुकीमध्ये अ, भाजपाकडून पुढे घेतला जातोय.
हं.
ग्रामीण भाग जो आहे तो ग्रामीण भागामध्ये आपला वॉर्ड नंबर एक सुद्धा समावेश होतो.
बरोबर.
या ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
नक्कीच तुम्ही आता बघताय की आपण आज पियंकरवाडीत आहोत, पण इथे तो घरोघरी जेव्हा आपण जातो आहोत तिथे रस्त्याचा मोठा प्रश्न आहे असं दिसतंय मला, की पायवाटेचा असून दे किंवा रस्त्याचा आहे, ते नक्कीच आपण ते प्रयत्न करणार आहोत. तो रस्ता कसा करू शकेल, तिथून काय काय त्यांच्या सोयीसुविधा आहेत त्या नक्की पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
विशेष म्हणजे राकेश राणे यांच्या प्रचारात युवा तरुणांचा सहभाग आहेच, पण त्यासोबत ज्येष्ठ नागरिकसुद्धा स्वतः पायपीट करून राकेश राणेंसाठी डोअर टू डोअर प्रचार करत आहेत. राकेश राणे यांच्या प्रचारात संदीप राणे, सखाराम राणे, दत्ताराम राणे, नितीन पांचाळ, कार्तिक पिळणकर, मंदार सावंत, मनीष सावंत, समीर पिळणकर, गणेश पिळणकर, आशिष बाईत इत्यादी कार्यकर्ते सहभागी झाले होते.
भाऊ या.
वडील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद खरं म्हणजे प्रत्येक शुभकार्यात महत्त्वाचा ठरतो आणि आपला आशीर्वाद बघितलं तर राकेश राणे यांच्या पाठीशी दिसून येते. केवळ आशीर्वाद देऊन आपण थांबले नाही आहात. ज्येष्ठ नागरिक जे आहात आपले या वार्डातील ते सगळेजण बघितलं तर सक्रियपणे त्यांच्या प्रचारामध्ये सहभागी झालेले आहात. काय सांगाल?
<clears throat> सांगायचं म्हणजे पहिलं आम्हाला तरुण तडफदार उमेदवार मिळालेला आहे आणि आम्हाला आम त्यांच्यापेक्षा अशी आशा आहे की त्यांनी आजपर्यंत आमच्या ज्यांनी सांगितलं त्याप्रमाणे ग्रामीण भाग राहिलेला आहे आणि याचा गाव आपला विकास झालेला नाही, पाहिजे तेवढा विकास झालेला नाही. आमच्या पायवाटा आहेत, या- रानाचा रस्ता आहेत, काय काय ते झालेले नाही आहेत. ते आमची एकच विनंती आहे की त्यांनी आमचे आम्ही हे पूर्ण करावे.
विजयासाठी आपण कशा पद्धतीने मेहनत घेत आहे?
विजयासाठी आम्ही आज सर्व पद्धतीने सगळे आमचे पिळणकरवाडीतले रहिवासी जेवढे आहेत तेवढे पूर्ण ताकदीने आम्ही त्याच्या पाठीशी उभे राहिलेलो आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.